मुलीच्या लग्नाचे निमंत्रण नातेवाईकांना देण्यासाठी पतीसमवेत मोटरसायकलवर चाललेल्या महिलेचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना नगर तालुक्यातील वाळकी येथे शनिवारी तीस मार्चला दुपारी घडली. सुवर्णा भाऊसाहेब भोर, वय चाळीस, राहणार चास, तालुका नगर असे मयत महिलेचे नाव आहे. मयत भोर यांच्या मुलीचे येत्या पाच एप्रिलला लग्न होते. त्याचे निमंत्रण नातेवाईकांना देण्यासाठी तसेच एका नातेवाईकाच्या घरी वाळकी येथे शनिवारी तीस मार्चला दुपारी लग्न असल्याने त्या त्यांचे पती भाऊसाहेब भोर यांच्या समवेत मोटरसायकलवर चास येथून वाळकीला गेल्या. वाळकी गावाजवळ शाळेच्या समोर गतिरोधकावर त्यांची मोटरसायकल आदळल्याने सुवर्णा या उडून रस्त्यावर पडल्या आणि त्यात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यांना पती आणि इतर नातेवाईकांनी तातडीने नगरला एका खासगी रुग्णालयात नेले, मात्र तेथील डॉक्टरांनी त्यांना उपचारापूर्वीच मयत घोषित केले. याबाबत डॉक्टरांच्या खबरीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.